शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज अ, परत एकदा खूप आनंद होतोय. शे- आज आपण एका प्लॉटवरती आलोय लिंबोनीच्या आणि काय रिझल्ट आलाय, झाडं लिंबोनीचे आहेत का फुलांचे आहेत हे आपल्याला बघायचंय. तर काय रिझल्ट आलाय आपण ठरल्याप्रमाणे आपलं प्रत्यक्ष शेतकऱ्यांकडून जाणून घेतो. तर कोण शेतकरी जाणून घेऊया. तर नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि स- गाव सांगा.
नमस्कार. माझं नाव राजेंद्र उगले, गाव घोगरगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
हां, ओके. अ, काय वाटतं तुम्हाला लिंबोनीला हे तुम्ही आपले इंडियाग्रोचे प्रॉडक्ट वापरलेत आणि तुमच्या समोर हा बहार दिसतोय, त्याबाबत तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल?
अं, हा म्हणजे अं, पहिल्यांदाच बघतोय एवढा फुलं फळं, कधी कधीच पाहिले नव्हते एवढे.
ओके. अच्छा, तर तुम्ही जे इंडियाग्रोचे प्रॉडक्ट वापरलेत आपण, तुम्ही बाग बघू शकता की कशा पद्धतीने अगदी अ, पांढऱ्या फुलांसारखी, म्हणजे पांढऱ्या एखाद्या फुलांचं झाड जर तुम्ही बघितलं तर तशासारखी एक लिंबोनीच्या झाडाला तुमच्या फुलं दिसतात, बरोबर?
हो.
आणि हा तुमचा किती वर्षाचा बाग आहे सर?
आता अं, जूनमध्ये पाच वर्षाचा होईल.
जून महिन्यामध्ये पाच वर्षाचा. आणि आज आपण एकतीस डिसेंबरला दोन हजार चोवीस मध्ये आहोत.
हो.
तर आपण तारीख पण कायम सांगतो की कशा पद्धतीने आपण रिझल्ट घेतोय.
हो. हो.
तर बाकी शेतकरी पण आहेत, तुम्ही पण सांगू शकता की तुम्हाला तुमच्या पंचक्रोशीमध्ये जे बाग दिसतात ते कसे आहेत आणि या बागामध्ये काय फरक जाणवतोय.
या इंडिया ॲग्रोच्या प्रोडक्टमुळं की त्याचं नियोजन आम्ही सहा महिन्यापासून केलं होतं आणि त्यानंतर त्याचा रिझल्ट आत्ता आला तो की जे परिसरामध्ये कुणाकडे एवढा बाग फुटलेला नाही.
हा, ओके. अच्छा, म्हणजे सुरुवात पहिलं वर्ष बागेचं पकडूया आपण की अं, ह्या पद्धतीने रिझल्ट.
पहिलं वर्ष आहे.
आणि एकच झाड नाही सर, असे कित्येक झाडं तुम्ही बघू शकता. आपण पूर्ण बागेमध्ये फिरून दाखवूया, कारण की शेतकरी मित्र अ, जे आहेत त्यांना लक्षात आलं पाहिजे की कशा पद्धतीने आपला बहार निघलाय. हे अ, हे बागेचं बहाराचं पहिलं वर्ष आहे आणि या पद्धतीचा रिझल्ट मीही सुद्धा एवढे बाग मागच्या वर्षापासून आपण प्लॅनिंग करतोय, तर त्याच्यामध्ये मी बघितलेला हा सगळ्यात जबरदस्त रिझल्ट असलेला बाग आपल्याला बघायला मिळतोय. आणि अ, उगले साहेब, असा एखादा बाग आहे का की ज्या ठिकाणी इंडियाग्रोचे प्रॉडक्ट वापरलेले नाहीयेत आणि तिथं काय रिझल्ट आलाय तो पण आपण बघू शकतो?
आहे आहे. आहे. शेजारी.
आज शेजारीच आहे, तर तो बाग पण आपण बघू शकतो.
बंद.
तर ओव्हर सर एक अ, सगळ्या झाडांना दाखवत चला की कशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे. एकच झाड नाही तर अनेक झाडं आज आपण इकडं बघूया पूर्ण बागेमध्ये. आणि अ, तुमच्याकडे मला वाटतं मोठी पण बाग आहे ना एक, ती झाडं तुम्ही अ, मला वाटतं काढून टाकणार होते.
हो. काढून टाकायचं ठरलं होतं.
बरं, आता त्याच्यामध्ये काय जाणवतंय तुम्हाला?
ते पण भरपूर फुलांनी फळांनी भरलेले आहेत.
अच्छा, त्याचा पण भरपूर फुलं आणि फळं त्याला लागलेले आहेत, बरोबर.
हो. हो.
मग त्या बागेकडे तर आपण थोड्या वेळाने जाऊच, पण अन- अजून एक प्रश्न मला येतो शेतकऱ्यांचा की अ, तुम्ही दोन वर्ष झालं आपले प्रोडक्ट वापरताय, बरोबर?
हो.
तर लिंबू उत्पादकांचं असं म्हणणं आहे की एक वर्षी बाग चांगला फुटतो, दुसऱ्या वर्षी फुटत नाही, याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, असं काही नाही.
असं काही नाहीये.
नाही.
तर सलग दोन्ही वर्षी तुमच्या बागेला खूप चांगला रिझल्ट तुमच्या अ, आपल्या इंडिया ॲग्रोचा दिसतोय.
हो. याशिवाय अ, दुसरा एक अनुभव असा घेतला की इंडिया ग्रोचे प्रोडक्ट वापरल्यापासून कंटिन्यू फुले आणि फळे कंटिन्यू चालू आहेत, बंद नाही.
हा, अच्छा, म्हणजे झाडांचं जे उत्पादन श- कार्य आहे की कायमस्वरूपी नवीन बहार काढणं, नवीन कळी येणं, हे कायमस्वरूपीचं चालू आहे.
हो.
तर आपण अशा प्लॉटमध्ये आलोय जिथं आपले इंडिया ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरलेले नाहीयेत. तर सर इकडे दाखवू शकता तुम्ही, अगदी शेजारीच आहे, जास्त लांब जायची गरज नाही.
ते?
तर या पद्धतीचा बहार इकडं आहे जिथं आपले इंडिया ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरलेले नाहीयेत. एक डेमोसाठी आपण हे झाड ठेवलं होतं, एक लाईन जिथं आपण इंडिया ॲग्रोचे प्रॉडक्ट वापरलेले नाहीयेत आणि जिथं आपण वापरले त्याचा रिझल्ट तर तुम्ही ऑलरेडी बघितलेला आहे, बरोबर. मग ही दुसरी महत्वाची गोष्ट काय सर, की अजून एक प्रश्न येतो की सर इंडिया ॲग्रोचे प्रॉडक्ट शेतकऱ्यांना महाग वाटतात, तर तुम्ही उत्पादन ह्याच्यामध्ये काय काय सांगू शकता शेतकऱ्यांना?
नाही, आता उत्पादन वाढेल तर अं, महागच वाटत नाही.
अच्छा, ओके.
हा.
आणि ह्यासोबत आपण एक पहिला व्हिडिओ पण बघितला सरांचा की आपण कपाशीचा पण एक तुमचा व्हिडिओ केला होता पाऊण एकरामध्ये, तर अकरा क्विंटल कपाशी तुमची निघाली आणि मला वाटतं रासायनिकची तुम्ही एकच गोणी खत टाकलं होतं आणि आपल्या इंडिया ॲग्रोच्या किती फवारण्या झाल्या?
हो, कपाशीचा केला होता. अकरा क्विंटल निघाला. एक बॅग टाकली होती. दोन.
दोन फवारण्यांमध्ये पाऊण एकरामध्ये अकरा क्विंटल कापूस सुद्धा त्यांनी काढलेला आहे आणि त्याच्यामुळे ते आपल्या इंडियाग्रो सोबत सर खुश आहात.
हो हो नक्कीच.
तर शेतकऱ्यांना काय संदेश देणार तुम्ही?
शेतकऱ्यांनी अं, आवश्यक अं, हे म्हणजे वापरलंच पाहिजे.
वापरा शेतकऱ्यांनी, दुसरं काय.
ओके, मग याचे याच्यामुळे बागेचं आयुष्य पण वाढतंय.
हो. वाढणार. आपल्या जमिनीचं पण आयुष्य.
आणि दुसरे महत्वाचे तुमच्या हातामध्ये काही फळं पण आहेत, तर फळांची क्वालिटी तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीची चांगली क्वालिटी आहे.
हो.
आणि वजन कसं भरतं सर?
चांगलं आहे.
वजन सुद्धा चांगलं भरतं आणि शेतकरी हॅपी आहेत. तर सर्वांना विनंती आहे तुमच्याही बागेमध्ये इंडियाग्रोचे प्रॉडक्ट वापरा. ओके, धन्यवाद sir, thank you very much.
लोकांना संदेश काय द्याल?
<laughs> दिला.